आझाद मैदानावर आज सलग चौथ्या दिवशी जनांगींचं आंदोलन जनांगीच्या आंदोलनाला पोलिसांकडून एक दिवसाची मुदतवाढ मुंबई पालिका से आणि सीएसएमटी स्थानकामध्ये जाणारे सर्व मार्ग आज बंद राहणार आझाद मैदानाबाहेरील मार्गही असणार बंद दोन दिवसांपासून बंद असलेला फ्रीवे आज वाहतुकीसाठी होणार खुला छगन भुजबळ आज मुंबईमध्ये ओबीसी नेत्यांची घेणार बैठक बैठकीला ओबीसी समाजातील विविध संघटना आणि समता परिषदेचे महत्वाचे पदाधिकारी राहणार उपस्थित फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली मराठा उपसमिती आणि महाअधिवक्त्यांमधील बैठक संपन्न वर्षावरील बैठकीत जवळपास अर्धा तास चर्चा राधाकृष्ण विखे पाटील महाधिवक्ता विरेंद्र सराफ उपस्थित जरांगींच्या मागण्यांबाबत आम्ही सकारात्मक मात्र आडमोठेपणानं नाही तर चर्चेतून मार्ग निघू शकतो मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्री फडणवीसांचा आंदोलकांना सल्ला शरद पवार यांनी आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न का केले नव्हते पवार परिपक्व नेते त्यांनी आरक्षणाचा निर्णय घ्यायला हवा होता उपमुख्यमंत्री शिंदेचा निशाणा मराठवाड्याचे माजी संधी अधिकारी मधुकरारड यांची जरांगेंसोबत अर्धा तास चर्चा मराठवाड्यामध्ये शासनाच्या विभागामध्ये मराठा कोणती नोंदी असल्याचा दावा तर हैदराबाद गॅजेट मोडी संदर्भात चर्चा केल्याची माहिती आणि मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी चिखल त्यामुळे महापालिकेकडून उपाययोजना पालिकेच्या आजपासून पाणी बंद करत उपोषणाचा इशारा अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींच्या आधारे जे आर काढा कोर्टात अडचण असेल तर आरक्षण देताना सरसकट शब्द वापरू नका मुंबईमधून मुं� एक एकतरी विजय यात्रा निघेल किंवा माझी प्रेतयात्रा जरांगेंचा राज्य सरकारला इशारा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं या वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस माझा न्यूज चा चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस मझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज